नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कधी लक्ष दिलंय का आपण बाजारात जातो त्यावेळेस भाजीवाला टोमॅटो, कांदे, बटाटे असं वेगळे का ठेवत असेल? किंवा कपड्याच्या दुकानात जातो त्यावेळेस प्रत्येक कपडे हे वेगळ्या पॅटर्नने, वेगळ्या कलरनुसार हे वेगवेगळे ठेवले जातात, असे का बरं ठेवत असतील? तर हे आहे वर्गीकरण. आणि हो, हेच लॉजिकल reasoning use केलं जातं. मग वर्गीकरण हा टॉपिक म्हणजे काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार होतो. आज मी तुम्हाला एक जबरदस्त ट्रिक देणार आहे, त्यानुसार त्या ट्रिकच्या वापराने आपण प्रत्येक गणित हे फक्त पाच सेकंदात सोडवणार आहोत. तर चला पाहूयात वर्गीकरण म्हणजे काय. तर वर्गीकरणामध्ये प्रश्न येणार आहेत आपल्याला, ते पाच प्रकारे येतात. मग ते प्रश्न कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत ते चला पाहूयात. पहिला प्रश्न असतो ती गटाशी जुळवणार जुळणाऱ्या संख्या. दुसरा प्रकार आहे विसंगत पद. तिसरा प्रकार असतो वर्णमाला किंवा त्यालाच दुसरं नाव असतं ते अक्षरमाला. चौथा प्रकार आहे विसंगत पद. विसंगत पद म्हणजे काय, एखादी अक्षरमाला दिलेली असेल त्याच्यातून वेगळं पद कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचंय. आणि पाचवा प्रकार असतो ते म्हणजे आकृत्या. तर आज आपण पहिल्यांदा पहिला जो पॉइंट आहे, पहिलं जे प्रकरण आहे गटाशी जुळणाऱ्या संख्या हे बघणार आहोत. आता गटाशी जुळणाऱ्या संख्या हा पॉइंट बघताना आपल्याला काही tricks लक्षात ठेवावे लागतात. तर त्या tricks कोणत्या आहेत तर आपण बघूयात त्या tricks. तर पहिली ट्रिक काय आहे तर अंकांची बेरीज. जो आपल्याला गट दिलेला असेल तर त्या गटातील सर्व अंकांची बेरीज किती येते हे बघावे लागते. कधी कधी एखाद्या गटातल्या एखाद्या स्पेसिफिक नंबरचं बेरीज असू शकते. म्हणजेच आता एखादा गट दिलाय तर त्यातल्या प्रत्येक अंकांची बेरीज ही सत्तावीस येत असेल तर हे आपण लॉजिक तिथं लावू शकतो. आता दुसरा प्रकार आहे बघा, अंक एकमेकांच्या पटीत असतील. म्हणजे दोन दिलाय, आता पहिले दोन असेल, नंतर चार, सहा, तर यांच्यामध्ये येणारा पुढचा नंबर कोणता असू शकतो? तर आपल्याला दिसतात की ह्या सगळ्या संख्या कशा आहेत तर त्या दोनच्या पटीत आहेत. दोन दोनने वाढत चाललेले आहेत. दोन नंतर चार आला, चार नंतर सहा आला, म्हणजेच ह्या गटात जुळणारा पद कोणता असणार आहे तर ते नंतरचं पद असणार आहे आठ. हा एक प्रकार असतो, लक्षात ठेवावा लागतो. दुसरा आहे बघा, एक तर अंकातील फरक. प्रत्येक संख्येतला अंकातील फरक किती येतोय तर ते आपण बघायचं असतं आणि तसं लॉजिक आपण तिथं बसवतो. म्हणजे एखादं एक्झाम्पल तुम्हाला दिले दोन, पाच, आठ आणि नंतरचं येणारं पद आपल्याला विचारलेलं असेल तर काय करणार आहे, प्रत्येक दोन अंकातला आपण फरक बघणार आहे. मग दोन आणि पाच मध्ये ते अंकांमध्ये फरक कितीचा येतो तर तीनचा येतो. नंतर पाच आणि आठ मध्ये अंकांमध्ये फरक कितीचा येतो, तीनचा येतो. म्हणजेच इथं काय लॉजिक आपल्याला कळालंय की दोन अंकांमधला फरक हा तीनचा येतोय. मग नंतरचा नंबर किती येणार आहे, आठ अधिक तीन, म्हणजे नंतरचा नंबर किती असेल, अकरा असेल.
अशाच पद्धतीनं चौथा प्रकार, चौथी ट्रिक काय लक्षात ठेवायची असते तर वर्गसंख्या. दिलेला गट हा वर्गसंख्येचा गट आहे का किंवा येणारा जो फरक आहे तर तो वर्गसंख्ये इतका फरक येतोय का हे आपल्याला बघावं लागेल. आणि शेवटची ट्रिक म्हणजे जसं वर्गसंख्येसाठी आपण बघितलं तसंच घनसंख्येसाठी बघतोय, घनसंख्यामध्ये फरक येतोय का किंवा येणारी संख्या हा घनसंख्येचा गट आहे का ते आपण बघणार आहे. आपण जो गटाशी जुळणाऱ्या संख्या हा प्रकरण पाहिलं तर त्याचे आपण काही एक्झाम्पल बघूयात. आता पहिला प्रश्न बघा, चारशे छप्पन्न, पाचशे पंच्याऐंशी आणि सहाशे एक्कावन्न ह्या गटात जुळणार आपल्याला कोणतं उत्तर येईल ते शोधायचं आहे. मग आता काय करणार आहे बघा, पहिल्यांदा आपण ऑप्शन्स बघूयात. पहिला ऑप्शन आहे तीनशे चव्वेचाळीस, दुसरा ऑप्शन आहे आठशे नऊशे पंचवीस, तिसरा ऑप्शन आहे पाचशे एकवीस आणि चौथा ऑप्शन आहे नऊशे एक्क्याऐंशी. म्हणजे ह्या गटासाठी ह्यातलं कोणतं उत्तर आपलं बसू शकतंय ते आपल्याला शोधायचंय. मग आता बघा या प्रश्नामध्ये पहिल्यांदा काय करूयात, आपलं पहिलं लॉजिक यूज करायचंय की अंकांची बेरीज. मग प्रत्येक अंकांची बेरीज बघूयात आपण. आता पहिल्या अंकांची बेरीज किती येणार आहे, चार अधिक पाच अधिक सहा, ही बेरीज किती येते बघा पंधरा. नंतरच्याची बेरीज किती येणार आहे, पाच अधिक आठ अधिक पाच, म्हणजे ही बेरीज किती झाली अठरा झाली. नंतरचा काय आहे, सहा अधिक पाच अधिक एक, म्हणजे ही बेरीज किती होते बघा बारा होते. म्हणजे मिळालेल्या संख्या कशा आहेत, पंधरा, अठरा आणि बारा. तर ह्या तिन्ही नंबरसाठी आपण काय लॉजिक लावू शकतोय, तर ह्या तिन्ही संख्या कशा मिळाल्यात आपल्याला, ज्या तिन्ही संख्यांना तीन निःशेष भाग जातोय. निःशेष भाग जाणे म्हणजे काय की तीनने पूर्ण भाग जाणे, बाकी शून्य येणार. म्हणजे ह्या संख्येला पंधराला पण तीन भाग जातोय, बाराला पण तीन भाग जातोय, अठराला पण तीन भाग जातोय. म्हणजे आपल्याला उत्तरात काय शोधायचं, अंकांची बेरीज अशी आली पाहिजे की ज्याला तीन पूर्ण भाग गेला पाहिजे. मग पहिल्या प्रश्नामध्ये पहिल्या ऑप्शनमध्ये जर बघितलं तर बेरीज किती येते, चार अधिक चार अधिक तीन, उत्तर येणार आहे अकरा. अकराने तीन भाग जात नाही म्हणजे हा आपला पर्याय येणार नाही. नंतरचा बघा नऊ अधिक दोन अधिक पाच, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि पाच सोळा, म्हणजे हा पण पर्याय येणार नाही. नंतर बघा पाच अधिक दोन अधिक एक, पाच आणि दोन सात आणि एक आठ, म्हणजे हा पण पर्याय येणार नाही. मग नंतरचा कोणता राहिला बघा, नऊ अधिक आठ अधिक एक, म्हणजे बेरीज किती आहे अठरा, आणि अठराला तीन न निःशेष भाग जातो, म्हणजेच आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर नऊशे एक्क्याऐंशी असणार आहे. आता नंतरचा गट कोणता दिलाय बघा, चार, पंचवीस, एकोणपन्नास आणि याच्यानंतर कोणता येईल ते आपल्याला शोधायचंय. पर्याय कोणते आहेत, एकशे पंचवीस, नव्याण्णव, सोळा आणि सत्तावीस. आता या प्रश्नामध्ये बघितल्या संख्या तर संख्या कशा मिळतात आपल्याला, तर वर्ग संख्या. मग आता बघा चार कोणाचा वर्ग येतो तर दोनचा वर्ग चार येणार आहे.
पंचवीस म्हणजे काय? पाचचा वर्ग येणार. एकोणपन्नास म्हणजे काय येतोय? तर सातचा वर्ग येतोय. म्हणजे आपल्याला असा ऑप्शन शोधायचा की ज्या ऑप्शन मध्ये एक वर्ग संख्या असणार आहे. मग एकशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे का? तर नाही. एकशे पंचवीस काय असतो? पाचचा घन असतो. म्हणजे हा पहिला पर्याय आपला येणार नाही. नव्याण्णव घन संख्या पण नाही आणि वर्ग संख्या पण नाही, त्यामुळे तो ऑप्शन गेला. आता सोळा, सोळा काय असणार आहे? चारचा वर्ग असणार आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन उत्तर आहे सोळा. सत्तावीस काय असतो? तर सत्तावीस तीनचा घन असतो, त्यामुळे हा पण पर्याय येणार नाही. उत्तर असणार आहे चारचा वर्ग, म्हणजेच काय असणार आहे? सोळा उत्तर असणार. आता नंतर बघा दोनशे दहा, छप्पन्न आणि नव्वद याच्यामध्ये कोणतं लॉजिक यूज होतंय ते चेक करायचं आपल्याला. आता दोनशे दहालाच आपण कसं लिहू शकतो ह्या प्रश्नामध्ये? दोनशे दहा, छप्पन्न, नव्वद या गटात बसणाऱ्या आपल्याला संख्या शोधायची. मग दोनशे दहालाच आपण कसं लिहू शकतोय बघा, चौदाचा वर्ग, चौदाचा वर्ग किती येतो? एकशे शहाण्णव अधिक चौदा केलं, उत्तर किती मिळत आहे? दोनशे दहा. म्हणजेच पहिलं लॉजिक मिळालं आपल्याला चौदाचा वर्ग अधिक चौदा. आता ह्याच लॉजिकनं दुसरी संख्या मिळते का ते बघूया. दुसरी संख्या काय आहे? छप्पन्न. मग छप्पनला कसं लिहिणार आहे आपण? सातचा वर्ग अधिक सात, म्हणजे एकोणपन्नास अधिक सात केलं, उत्तर येत आहे छप्पन्न. मग नव्वद कसं काढणार आहे बघा, नव्वद म्हणजेच काय येणार आहे? नऊचा वर्ग अधिक नऊ, मग एक्क्याऐंशी अधिक नऊ केलं, उत्तर येणार आहे नव्वद. म्हणजे ती संख्या ज्याचा वर्ग करतोय त्याच्यात तीच संख्या मिळवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतंय. मग यातला कोणता ऑप्शन आहे की ज्यांना आपल्याला तीच संख्या मिळवल्यानंतर उत्तर मिळतंय बघा. मग आता अकराचा वर्ग किती असतो? अकराचा वर्ग आहे एकशे एकवीस. एकशे एकवीस मध्ये अकरा जर मिळवले आपण तर उत्तर किती येते? एकशे बत्तीस येते. म्हणजेच आपला बरोबर पर्याय कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक एक. आणि या प्रश्नाचं उत्तर काय झालं? एकशे बत्तीस झालं. वर्गीकरणाचा पुढचा प्रश्न प्रकार आपण पाहतोय ते म्हणजे विसंगत पद. विसंगत पद म्हणजे काय? तर वेगळा येणारा आपल्याला पर्याय शोधायचा असतो. मग ह्या हा प्रश्न सोडवताना आपल्याला कोणत्या कोणत्या tricks लक्षात ठेवायच्या? तर बघा कोणत्या tricks असणार आहेत. पहिल्यांदा तर मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? तर ज्या संख्येला फक्त एकने आणि त्याच संख्येनं निःशेष भाग जातो त्याला आपण म्हणतो मूळ संख्या. मग दिलेल्या गटातील दोन किंवा तीन ह्या संख्या त्या मूळ संख्या असतील, राहिलेल्या संख्या संयुक्त असतील किंवा सगळ्या संयुक्त संख्यांचा गट असेल आणि एखादी संख्या त्यातली मूळ संख्या असेल. फॉर एक्झाम्पल एक गणित घेतलंय बघा आपण, दोन, तीन, पाच आणि बारा या संख्या घेतल्यात. या गटातला आपल्याला वेगळा शब्द कोणता येतो ते ओळखायचं. मग आता बघा वेगळा कोणता येणार आहे? दोन ही मूळ संख्या आहे, तीन पण मूळ संख्या आहे, पाच मूळ संख्या आहे, म्हणजे वेगळा कोणता येणार आहे? तर बारा हा वेगळा येणार आहे. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आलं? तर बारा आलं. आता दुसरं काय ट्रिक असते बघा, समसंख्या. समसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येला फक्त दोनने भाग जातो, निःशेष भाग जातो. निःशेष म्हणजे काय की बाकी ही शून्य असणार आहे.
अशा संख्यांना ह्या समसंख्या म्हणतात. किंवा दुसरी ट्रिक काय असते समसंख्या शोधायची, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ हे अंक येत असतील तर त्याला काय म्हणतो आपण, समसंख्या म्हणतो. मग दिलेला गट हा तुमचा समसंख्येचा गट असेल आणि एक असेल तर ती विषम संख्या असणार आहे. तर त्या पद्धतीनं आपल्याला शोधायचं असणार आहे. आता एक प्रश्न बघूयात. बारा, चौदा, एकोणीस आणि अठरा हा जर गट दिलेला असेल तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं समसंख्या कशी शोधायची, तर ज्याच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक असतील तर ते झाले समसंख्या. मग बघा ही संख्या समसंख्या आली, ही पण समसंख्या आली, ही पण समसंख्या आली, पण एकोणीस कशी विषम संख्या आहे, म्हणजे विसंगत पद कोणतं झालं आपलं, तर एकोणीस हे विषम पद झालं. त्याच्यानंतर बघा विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय की ज्याच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ हे अंक येत असतील, एक, तीन, पाच, सात आणि नऊ, तर ते झाले विषम संख्या. मग एखादं गणित बघूयात विसंगत पद ओळखण्यासाठी कसं येईल, एकवीस, पस्तीस, सत्तेचाळीस आणि सोळा. आता बघा पहिल्या ज्या तीन संख्या आहेत तर त्या कसल्या आहेत, तर विषम संख्या आहेत. एकवीस ही विषम संख्या आहे, पस्तीस विषम संख्या आहे, सत्तेचाळीस विषम संख्या आहे, सोळा ही कशी आहे समसंख्या आहे. त्यामुळे विसंगत पद कोणतं झालं तर सोळा झालं. आता दुसरा प्रकार काय आहे, वर्गसंख्या. मग वर्गसंख्या म्हणजे काय की ज्या दिलेला गट असेल तर त्यातल्या तीन संख्या ह्या वर्गसंख्या असणार आहेत. मग वर्गसंख्या म्हणजे काय, त्याच संख्येने त्याच संख्येला दोन वेळा गुणाकार केल्यानंतर जे काही उत्तर येणार आहे त्याला आपण म्हणतो वर्गसंख्या. म्हणजे बघा दोनचा जर वर्ग विचारलेला असेल तर दोनला आपण दोन गुणिले दोन करणार, उत्तर आलं चार, म्हणजे दोनचा वर्ग किती झाला, दोनचा वर्ग चार झाला. मग आता प्रश्न कसे येतील बघा, सोळा, पंचवीस, एकोणपन्नास आणि सत्तावीस असा प्रश्न विचारलेला असेल, ह्याच्यातील विसंगत पद कोणतं हे ओळखायचं असेल. मग कसं ओळखणार आहे बघा, सोळा म्हणजे कोणाचा वर्ग झाला, चारचा वर्ग झाला, चार गुणिले चार सोळा, पंचवीस पाचचा वर्ग आहे, पाच गुणिले पाच पंचवीस, एकोणपन्नास सातचा वर्ग सात गुणिले सात एकोणपन्नास, पण सत्तावीस हा वर्ग संख्या नाही, त्यामुळे इथं विसंगत पद कोणतं झालं आपलं, तर सत्तावीस झालं. दुसरा प्र-, दुसरी ट्रिक काय लक्षात ठेवायची, घनसंख्यांचा ग्रुप असेल. मग घनसंख्या म्हणजे काय की जसं आपण वर्गसंख्येमध्ये म्हणत होतो की त्याच संख्येचा त्या संख्येशी दोन वेळा गुणाकार केला की ती आली आपली वर्गसंख्या. मग घनसंख्या म्हणजे काय की त्याच संख्येनं त्याच संख्येचा तीन वेळा गुणाकार केला की येणारं उत्तर असणार आहे ती घनसंख्या. म्हणजेच काय झालं, दोन गुणिले दोन गुणिले दोन, मग उत्तर किती येत आहे, आठ येते, म्हणजे दोनचा घन किती झाला, आठ झाला. मग तुम्हाला प-, याच्यात क्वेश्चन कसे असणार आहेत, आठ, सत्तावीस, एकशे पंचवीस आणि दुसरा असेल तुम्हाला शंभर.
मग ह्याच्यातलं विसंगत पद कोणतं आलं? आठ कोणाचा घन असतो? दोनचा, सत्तावीस तीनचा, एकशे पंचवीस पाचचा. मग शंभर कोणाचा घन येतो का? नाही. शंभर काय आहे? वर्ग संख्या आहे. कोणाचा वर्ग येतो? तर दहाचा वर्ग शंभर येतो. त्यामुळे ह्या प्रश्नासाठी विसंगत पद कोणतं आलं? शंभर आलं. तर चला आपण विसंगत पदचे काही उदाहरणं बघूया. आता पहिलं दिलंय तुम्हाला सत एकाहत्तर, एकोणचाळीस, तेरा आणि एकोणसाठ हा एक गट दिलाय. तर ह्या गटात न बसणारे संख्या तुम्हाला शोधायची. मग कसं शोधणार आहे? मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा आपण ह्या संख्या कोणत्या प्रकारात येतात ते बघूयात. वर्गसंख्या आहेत, मूळ संख्या आहेत, संयुक्त संख्या आहेत की विषम संख्या आहेत, कोणत्या प्रकारात येतात ते आपण पहिल्यांदा बघूया. तर बघा एकाहत्तर, स तेरा आणि एकोणसाठ ह्या संख्या कशा दिसतात तुम्हाला? तर मूळ संख्या आहेत. पण एकोणचाळीस ही मूळ संख्या नाही, म्हणजे ह्या गटात न बसणारा पर्याय कोणता येईल? पर्याय क्रमांक दोन, उत्तर आलं एकोणचाळीस. आता दुसरा प्रश्न आहे बघा. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय शोधायचं आहे की विसंगत पद कोणतं आहे. आता बघा ह्या एकशे आठ, बहात्तर, एकशे बासष्ट आणि चौतीस याच्यासाठी कोणतं लॉजिक बसेल, कोणत्या संख्येनं भाग जातोय का, काय गट तयार होतोय का, हे आपल्याला बघावं लागेल. मग आता बघा एकशे आठ, बहात्तर आणि एकशे बासष्ट या तिन्ही संख्यांना अठराने निशेष भाग जातो. पण चौतीस जर बघितलं तर चौतीसला अठराने भाग जात नाही, म्हणजे पर्याय कोणता येणार आहे? पर्याय क्रमांक चार, उत्तर येईल चौतीस. दुसरं एखाद्याला वाटत असेल की बेरजेचं लॉजिक इथं बसतंय का चेक करावं, तर बेरजेचं लॉजिक आपण चेक करून बघूया. आता एक अधिक शून्य अधिक आठ, बेरीज किती येणार आहे यांची? नऊ येते. त्याच्यानंतर सात अधिक दोन किती आली? नऊ आली. नंतर यांची बेरीज किती येते? नऊ येते. म्हणजे एकाच प्रश्नासाठी दोन किंवा दोन पेक्षा जास्त लॉजिक सुद्धा लागू शकतात. म्हणजे तीन ह्या पूर्ण ग्रुपमधल्या तीन संख्यांची बेरीज ही नऊ येते, अंकांची बेरीज ही नऊ येते. पण चौतीस जर बघितलं तर यांच्या अंकांची बेरीज सात येते, म्हणून हा ऑप्शन सुद्धा आपण इलिमिनेट करू शकतो. म्हणजेच हा विसंगत पद कोणते येणार आहे? तर पर्याय क्रमांक चार. आता नंतरचा प्रश्न बघितला आपण. नंतरच्या प्रश्नामध्ये काय काय प्रश्न सांगितलाय? दोनशे सतरा, एकशे नऊ, एकशे बावीस आणि चौतीस यांच्यातील विसंगत. आता नंतरचा प्रश्न आहे बघा दोनशे सतरा, एकशे नऊ, चारशे तेहतीस आणि तीनशे एकाहत्तर ह्या या चार संख्यांमधले कोणती संख्या ही विसंगत आहे, कोणतं पद हे विसंगत आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. वर्गीकरण मधला तिसरा प्रश्न प्रकार आहे तो म्हणजे वर्ग वर्णमाला किंवा अक्षरमाला. वर्णमाला म्हणजे काय, अक्षरमाला म्हणजे काय, वर्णमाला हा आपण टॉपिक कसा सोडवतो, तर ह्याची मी व्हिडिओ बनवलेले, त्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा किंवा ह्याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची मी लिंक देते, तर तो टॉपिक व्यवस्थित बघा. डिटेलमध्ये तुम्हाला वर्णमाला म्हणजे काय किंवा अक्षरमाला म्हणजे काय तर हे मी सांगितलेले. मग आता बघा, या वर्णमालेसाठी वीस वर्गीकरण टॉपिकसाठी काही tricks असतील तर त्या tricks कोणत्या तर ते आपण बघूयात. पहिली ट्रिक काय तर अक्षर मालिकेतील क्रमांक. आपल्याला प्रत्येक नंबर प्रत्येक अक्षराचा क्रमांक हा लक्षात ठेवावा लागतो, जेणेकरून आपल्याला वर्गीकरण हा टॉपिक सोडवताना सोपं जातं. म्हणजेच एचा क्रमांक ए जर घेतला तर एचा क्रमांक एक झाला, बीचा क्रमांक दोन झाला, तसंच झेडचा क्रमांक सव्वीस झाला. असे आपल्याला हे अक्षर मालिकेतील क्रमांक हे लक्षात ठेवावे लागतात. नंतरचा बघा काय तर स्वर. स्वर म्हणजेच काय वोवेल्स. इंग्लिशमधले स्वर आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. टोटल स्वर किती किती आहेत तर पाच स्वर आहेत. ते कोणते असतात तर ए, ई, I, O आणि यू असे टोटल पाच स्वर असतात. आणि ह्या पाच स्वर लक्षात ठेवण्याबरोबरच या पाचही स्वरांचे आपल्याला अक्षर क्रमांक हे लक्षात ठेवणं गरजेचं असतं. नंतर नंतरची ट्रिक काय आहे बघा, तर मूळ संख्या किंवा क्रमसंख्या क्रमांकाची अक्षरे, म्हणजेच प्रत्येक संख्येचा प्रत्येक अक्षराचा हा मूळ संख्या ही लक्षात ठेवायची. म्हणजेच एक नंबरला कोणतं येतं, ए येतं, आणि एक हा काय आहे तर एकचा वर्ग एक, मग दोनचा वर्ग काय असतो तर चार असतो, मग दोनचा वर्ग चार आहे, मग चार क्रमांकाला येणारं अक्षर कोणतं आहे तर डी अक्षर असतं. असेच तुम्हाला अक्षर लक्षात लक्षात ठेवावे लागतात. म्हणजे कोणतं कोणतं लक्षात ठेवायला लागेल, एकचा वर्ग एक नंबरचं अक्षर, दोनचा वर्ग म्हणजे चार आला चार नंबरचं अक्षर, तीनचा वर्ग नऊ हे नऊ नंबरचं अक्षर, चारचा वर्ग सोळा सोळा नंबरचं अक्षर आणि पाचचा वर्ग पंचवीस म्हणजे पंचवीस नंबरचं अक्षर. हे अक्षर तुम्हाला लक्षात ठेवावे लागतात. तर मलावर येणारे प्रश्न वर्गीकरणासाठी काय असेल तर ते बघूया. आता पहिला प्रश्न आहे H M T Y N S. तर या गटात कोणता वर्गीकरणानुसार कोणता अक्षरांचा सेट येईल तर आपल्याला शोधायचंय. पर्याय काय आहेत बघा, Q W, G K, J O आणि ए ई. यातला कोणता पर्याय येईल ते आपण बघूया. आता बघा, एच हा आठ नंबरला येतो, त्याच्यानंतर एम चा नंबर असतो तेरा, नंतर टी वाय मध्ये टी हा वीस नंबरला येतोय, वाय पंचवीस नंबरला येतोय, नंतर एन चौदा नंबरला येतोय आणि एस हा एकोणीस नंबरला येतोय. मग आता बघा, हे तर लॉजिक काय बसतंय, तर आठ आणि तेरा मध्ये प्लस पाच केले, नंतर वीस आणि पंचवीस मध्ये प्लस पाच केले, मग चौदा आणि एकोणीस मध्ये प्लस पाच केले. म्हणजेच काय झालं की असा सेट आपल्याला शोधायचा आहे की ज्यांचे बेरीज हे काय आहे ते पाच न वाढलेले. तर तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर काय येईल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता दुसरा प्रश्न बघा, काय विचारलाय? ए, ई, I, O आणि ओ नंतर ना येणारा कोणता ह्या गटात कोणता एक एक नंबर बसतोय ते आपल्याला शोधायचंय. मग आता बघा पर्याय काय आहेत? बी, सी, यू आणि एक्स हे पर्याय आहेत. आता बघा हे सगळे नंबर्स कसले आहेत तर तुम्हाला माहित आहेत हे काय आहेत तर ओवेल्स आहेत, इंग्लिश ओवेल्स आहेत. मग इंग्रजीत मध्ये ओवेल्स किती असतात म्हणजे स्वर किती असतात तर पाच असतात. कोणते कोणते? ए, ई, I, O आणि यू. मग आपल्याला चार स्वर दिलेत ए, ई, I, O. मग नंतरचा स्वर कोणता असणार आहे तर यू असणार आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक तीन, यू हे उत्तर असणार. पुढचा प्रश्न प्रकार बघतोय आपण विसंगत पद. अक्षर मालिकेतील विसंगत पद आपल्याला ओळखायचं म्हणजेच वेगळं पद कोणतं ते ओळखायचं. चला आता प्रश्न बघूयात. पहिला प्रश्न आहे एम आय बावीस, दुसरा प्रश्न आहे बी के चौदा, तिसरा ओ डी एकोणीस आणि चौथा ऑप्शन आहे एफ टी सव्वीस. तर त्या ह्या चार ऑप्शन मधला कोणता वेगळा ऑप्शन येतो तर ते आपण बघणार आहे. मग आता एम चा क्रमांक किती असतो तर तेरा क्रमांक असतोय. ओ किती नंबरला येतो? नऊ नंबरला, I sorry I नऊ नंबरला येतो. नंतर बी दोन नंबरला, के अकरा नंबरला, ओ पंधरा नंबरला आणि डी चार नंबरला. नंतर एफ हा सहा नंबरला येतो आणि टी हा वीस नंबरला येतो. मग आता हे नंतरचे नंबर जे येत आहेत तर ते नंबर आपण कसे काढणार आहेत तर ते बघूया. या दोन्हींची जर ऍडिशन केली तर उत्तर किती येत आहे? बावीस. तेरा आणि नऊ बावीस आले. आता दोन अधिक अकरा केलं तर उत्तर किती येत आहे? तेरा येत आहे. म्हणजे इथं हे लॉजिक बसत नाही. आता पुढच्या ऑप्शनसाठी चेक करूयात. पंधरा अधिक चार केलं उत्तर किती येतंय? एकोणीस येतं. नंतर सहा अधिक वीस केलं उत्तर आलं सव्वीस. म्हणजेच यातला विसंगत पद वेगळं पद कोणतं असणार आहे तर पर्याय क्रमांक दोन बी के चौदा. आता दुसरा प्रश्न बघूयात. दुसऱ्या प्रश्नात कोणता गट दिलाय? C I, A C, E B आणि ई ए हे गट, हे चार दिलेले आहेत ऑप्शन. ह्यातला विसंगत ऑप्शन कोणता आहे तर ते आपल्याला ओळखायचं आहे. मग आता ह्या तिन्ही नंबर, ह्या चारही नंबरचे आपण नंबर लिहून घेऊयात अक्षरमालिकेनुसार. सी हा तीन नंबरला येतो, आय नऊ नंबरला येतो, त्याच्यानंतर ए एक नंबरला येतो, सी तीन नंबरला येतो, नंतर ई हा पाच नंबरला येतोय, बी दोन नंबरला येतोय आणि ई हा पाच नंबरला येतोय, ए आणि ए एक नंबरला येतो. म्हणजे संख्या कोणत्या मिळाल्या? एकोणचाळीस, तेरा, बावन्न आणि एकावन्न. आता पहिल्या तीन संख्या बघितल्या. एकोणचाळीस म्हणजेच एकोणचाळीसला आपण असं लिहू शकतोय तेरा गुणिले तीन. तेरा म्हणजे काय येणार आहे? तेरा गुणिले एक. बावन्न काय येते? तेरा गुणिले चार येते. पण एकावन्न ही संख्या आपण अशी लिहू शकत नाही. म्हणजेच पहिल्या तीन संख्या आहेत त्या तीन संख्यांना तेराने निशेष भाग जातोय, म्हणून आपला विसंगत पद कोणतं येणार आहे तर ऑप्शन क्रमांक चार ई ए हे या प्रश्नाचं उत्तर असेल.
आता वर्गीकरण मधला नंतरचा आणि शेवटचा आपण प्रश्न प्रकार बघतोय कोणत्या तर आकृत्या. आकृत्यांसाठी गटात न बसणारा एखादा पर्याय शोधायचा असेल किंवा ह्या गटांशी जुळणारा एखादा पर्याय आपल्याला शोधावा लागतो. मग आता बघा, या पहिल्या प्रश्नामध्ये आकृतीचं निरीक्षण करा, काय वाटतंय तुम्हाला कोणतं उत्तर असेल? तर आपण पहिल्यांदा लॉजिक चेक करूयात काय बसतंय ते. आता पहिली ही आकृती दिली, दुसरी, तिसरी आणि चौथी. जर आपण प्रत्येक आकृत्या बघितल्या तर त्या तीन मध्ये काहीतरी एक साम्य असतं आणि एक काय येणार आहे त्याच्यातून वेगळी येणार आहे. मग आता ही जर दोन नंबरची आकृती बघितली तर दोन नंबरच्या आकृतीमध्ये चौकोन दिलाय आणि चौकोनाचे काय केलं एकसारखे आठ भाग केलेले. नंतर ह्या त्रिकोणामध्ये पण त्रिकोणाचे एकूण तीन एकसारखे भाग केलेले. नंतर चौथ्या डायग्राम मध्ये पण एक दोन तीन चार पाच आणि सहा हा जो षटकोन आहे तर त्या षटकोनाचे सहा एकसारखे भाग केले. पण पहिली जर आकृती बघितली तर या पहिल्या आकृतीचे तीन भाग केलेत पण ते तीन भाग एकसारखे नाही. त्यामुळे विसंगत पद कोणता येईल तर पर्याय क्रमांक एक. आता नंतरचा प्रश्न बघा, हा जो प्रश्न बघितला या आकृतीचं जर आपण निरीक्षण केलं तर या आकृतीमध्ये दुसऱ्या आकृतीत चार एकसारखे भाग झालेत, नंतरच्या आकृतीत पण चार भाग केलेले आणि नंतर चार नंबरच्या ऑप्शन मध्ये पण चार एकसारखे भाग झालेले. पण पहिल्या आकृतीत काय केले दोन भाग केलेत आणि ते दोन्ही भाग कसे एकसारखे नाहीत, त्यामुळं विसंगत पद कोणतं आलं तर पर्याय क्रमांक एक. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्गीकरणाचे पाच प्रश्न प्रकार पाहिले, त्याचबरोबर त्याचे प्रश्न सुद्धा पाहिले. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन tricks सोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि शिकत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.